नमस्कार मैत्रिणींनो, सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज आपण काय करणार आहे, छान मस्त असे मस्त पोहे, पण कसे पाण्याचे फोडणी देऊन करणार आहेत पोहे. आता मी काय केलेले, हे पाव किलो पोहे घेतलेले, स्वच्छ निवडून पा चाळणीमध्ये घालून पाणी ज्या भिजून काय केलेले हे काढलेले. आणि याच्यासाठी काय करायचे, थोडेसे जाड पोहे, दगडी पोहे किंवा जाड पोहे आपण वापरणार आहेत, एकदम पातळ पोहे वापरायचे नाहीत. तर आपण काय केलेले, हे अंदाजे पाव किलो चार माणसाला पुरतील असे मी काय केलेले पोहे भिजवलेले. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले, एक सात मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा लिंबू, अर्धा कप शेंगदाणे घेतलेले, अर्धा कप, त्याचबरोबर काय केलेले कढीपत्ता, कोथिंबीर, मोहरी, जिरे, प हे हळद घेतलेली आपण, परत मीठ, लाल तिखट थोडंसं आणि हे साखर आहे. आणि आपण काय करणार आहेत, हे पाव ग्लास मी काय केलेले पाणी घेतलेले. आपल्याला पाण्याच्या फोडणीचे पोहे करायचेत ना, मग मी पाव ग्लास, जर तुमच्या अर्धा किलो पोहे असतील जास्त तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी घेऊन तुम्ही ते फोडणीला वापरू शकता. आता आपण काय केलेले आहेत, हे अर्धा वाटीचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते कसे आहेत एकदम कच्चे घेतलेले आहेत. जर आपण हे भाजून घेतले तर आणि तेलामध्ये थोडंसं तळायला गेले की जास्त पुढे जातात, त्याच्यामुळे मी काय केलेले आहे, हे कच्चे घेतलेले आहेत, हे मी तेलातच तळून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, शेंगदाण्याला कडकपणा येतो. काय होतं, जर वेळेला आपण पोहे करतो की नाही, ते काही प्रमाणामध्ये थोडेसे वातड होतात, त्याच्यामुळे त्याची चव लागत नाही. तर आपण काय करूया, त्या पण पद्धतीचे आपण करूयात, पण आता आज आपण पाण्याच्या फोडणीचेच करूयात. मी काय केलेलं आहे, आता याच्यामध्ये तीन चमचे काय केले तेल टाकलेलं आहे. आता आपलं काय झालेलं आहे, तेल तापलेलं आहे. मी या तेलामध्ये काय करते, अर्धा चमचा मोहरी टाकते, अर्धा चमचा जिरे टाकते आणि हे शेंगदाणे जे घेतलेत आपण ते या तेलामध्ये टाकते. थोडंसं आता आपण काय करणार आहे, ते असे छान कडक मस्त भाजून घेणार आहे. आता काय होतं, ह्या तेलामध्ये छान मस्त असे हे आपले शेंगदाणे तळले जातात, खमंगपणा येतो आणि कडक लागतात शेंगदाणे पण खाताना. आता हे तळत आले की आपण काय करणार आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे आपले छान मस्त असे तळायले तेलामध्ये.
आता आपण काय करणार आहे, याच्यातच मिरचीचे हे तुकडे टाकणार आहे. त्याचबरोबर दोन कांदे जे चिरून घेतलेत ना आपण ते याच्यामध्ये टाकणार आहे. आता कांद्याचा कच्चापणा जोपर्यंत आपण काय करणार आहे, छान असं ह्याला या तेलामध्ये तळून घेणार आहे. तळणार आहेत म्हणा, भाजणार म्हणजे तेल जास्त नाही आहे, पण आपलं त्या तेलामध्ये आपण छान असे परतून घेऊया. आता आपले काय झालेले आहे, जवळपास कांदा पूर्ण कलर चेंज झालेला आहे, तो तळला गेला आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये हळद टाकणार आहे. तर मी काय केलेला, हा छोटासा चमचा आहे चहा टाकायचा, त्याच्यातून काय केलेलं आहे मी एक चमचा आणि दीड चमचा हळद जरा जास्त प्रमाण घेतलेली आहे. त्याच्यामुळं काय होतं, कढीपत्ता कोथिंबीर ह्याला हिरवा कलर पण राहतो आणि थोडंसं पोह्यांना पण आपला छान टेस्ट कलर येते. आता मी काय केलेलं आहे, कोथिंबीर खूप सारी घेतलेली आहे. एक अर्धी वाटीच्या वर काय केलेलं आहे, कोथिंबीर मी घेतलेली आहे. आता याच्या प पाच सात मिरचीचे तुकडे टाकलेत, पण मी काय नाही थोडंसं टेस्टसाठी मी पा एक थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, हे जे आपण पाव ग्लास पाणी घेतलेलं आहे ते ह्या फोडणीत टाकणार आहे. वा, मस्त छान फोडणी बसली. आता आपण या पाण्यामध्ये काय करणार आहे, एक अर्धा चमचा साखर घालणार आहे, एक चमचा मीठ घालणार आहे, चवीनुसार घाला. एक चमचा मीठ घातलेला आहे. आणि आपण जे हे लिंबू घेतलेले आहे ते लिंबू अर्धा चमचा, अर्धा लिंबू काय करणार आहे मी, प्रमाण कमी आहे त्याच्यामुळं अर्धा लिंबू मी याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता याला छान मस्त उकळी येऊ द्यायची. आलीच आहे पाण्याला. तिखट, मीठ, साखर याचं सगळं प हे काय येऊ द्यायचं, स्वाद सगळा या पाण्याला लागतो आणि त्या त्याचा सगळा अर्क या पाण्यात होतो. आता आपण काय करणार आहे, या पाण्यामध्ये आपण हे पोहे आपले सगळे घालून घेणार आहेत, टाकून घेणार आहेत. बघा, आता आपण काय करणार आहेत, हे जे सर्व साहित्य घातलेले आहे ते आपण एक जीव असा हलवून काय करणार आहे, याच्यामध्ये पूर्ण त्या पोह्यामध्ये पाण्यामध्ये जे आपण लिंबू, कांदा, साखर, मीठ घातलेले त्याचा पूर्ण अर्क उतरतो आणि काय होतं, ह्या पोह्यांच्या आतपर्यंत तो ते पाणी जातं आणि त्याची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामुळं काय होतं, पोहे आपले वातड होत नाहीत. काही काही वेळेला बऱ्याच वेळेला बघितलेले की आपण वातड होतात, त्याच्यात चव म्हणजे पोह्यापर्यंत आपलं हे पाणी पूर्ण एकदम गेलेले. आता ह्याला छान असे आपण काय करणार आहेत, मस्त अशी एक वाफ काढून घेणार आहेत. आता आपल्या पोहेला खूप अशी छान वाफ आलेली आहे मस्त. आता हे आपले पोहे तयार झाले. हॉटेलमध्ये वगैरे पण हे सर्व अशा प्रकारचेच पोहे तयार करतात. खूप सुंदर वास यायला आहे, छान मस्त वाफाळले छान पोहे. आता आपण काय करूया, हे डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपले काय झालेले आहेत, सुंदर असे छान मस्त आपले हे फोडणी पाण्याच्या फोडणीतले पोहे तयार झाले. त्याच्यावर आपण बारीक कोथिंबीर चिरून घालणार आहेत. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर आवडली तर करून बघा, आवडली तर मला सांगा, कमेंट करा. माझ्या माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. Thank you.